हा प्रश्न जो आहे महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग रचनेसंदर्भात जे निवडणूक आयोगानं आदेश दिलेला आहे, त्यानंतर ह्या चर्चा प्रामुख्याने सुरू झाल्या. याचं कारण प्रभाग रचना करणारे अधिकारी, सरकार आणि निवडणूक आयोग याच्यावरती कोणाचाही विश्वास नाही, हे आम्ही विधानसभेला पाहिले. आपल्याला सोयीचे ठरतील अशा पद्धतीनं वॉर्ड फोडले जातील, प्रभाग रचना केल्या जातील आणि निवडणुकीत आपल्याला फायदा मिळवला जाईल, या पद्धतीनं काम करणारं सरकार आहे. पैशाची ताकद प्रचंड आहे, प्रशासनात दहशत निर्माण केली जाईल, हे सत्य आहे. जर कोणी असा आक्षेप घेतला असेल विरोधी पक्षांना तर तो गांभीर्यानं पाहिला, पण निष्पक्षपाती पद्धतीनं हे काम होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी निवडणूक आयोगानं जागल्याची भूमिका घेतली पाहिजे. याचा पुढे गैरवापर तर होत नाही ना अधिकाराचा, कारण महानगरपालिकाचं जे खातं आहे ते ज्यांच्याकडे आहे ते एकनाथ शिंदे, त्यांचा इतिहास तुम्हाला माहिती आहे, ते का सरळ गृहस्थ नाहीये अशा बाबतीत. परत त्यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, अमित शहांना मुंबईवरती कब्जा मिळवायचा, त्याच्यामुळे अमित शहा आणि त्यांचा जो पक्ष आहे एस एन सी हे कोणत्याही थराला जातील Mumbaiवर कब्जा मिळवण्यासाठी, पण आम्ही ते होऊ देणार नाही. वाढदिवसाच्या शुभेच्छा लोक देत असतील दोन नेत्यांना जे एकमेकांचे नातेवाईक सुद्धा आहेत, त्याच्यामध्ये मीडियाला शंका घेण्याचं किंवा प्रश्न विचारण्याचं कारण नाहीये. कार्यकर्ते वाढदिवस साजरा करतात कुटुंबापेक्षा, कुटुंबापेक्षा आता वाढदिवस नेत्यांचा वाढदिवस हे कार्यकर्ते साजरा करतात आणि ते त्यांच्या भावना असतात. चांगली गोष्ट आहे ना, महाराष्ट्राची परंपरा आहे ती. शरद पवारांच्या होर्डिंगवरती किंवा अन्य पक्ष नेत्यांच्या होर्डिंगवरती अनेक फोटो असतात. शुभेच्छा देण्यासाठी कोणाला परवानगीची गरज लागत नाही आणि त्याच्यामुळे मीडियानं याच्यामध्ये उगाच वेगळा अर्थ काढू नये. आता रोहित पवार हे कोणत्या अनुभवातून सांगतात मला माहीत नाही, पण लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही अत्यंत ताकदीनं लढलो. नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या हुकुमशाही विरुद्ध एक वातावरण आणि एक लाट महाराष्ट्रात आम्ही निर्माण करू शकलो. तीच लाट विधानसभेला सुद्धा होती. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या घटनाबाह्य सरकार जाणार अशाच प्रकारचं वातावरण होतं, तरीही आम्हाला सत्ता मिळाली नाही. याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. राहुल गांधींनी या विषयावरती प्रखर भाष्य केलेलं आहे आणि तेच सत्य आहे. आता कोणावरही खापर फोडणं, दोष देणं हे आता बरोबर नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं काम केलं, राष्ट्रवादी काँग्रेसनं आमचं काम केलं, काँग्रेस पक्षानं आमचं काम केलं, आम्ही काँग्रेस पक्षाचं काम केलं. नक्कीच जागा वाटपामध्ये शेवटपर्यंत विधानसभेला जो घोळ झाला त्याचा काही प्रमाणामध्ये आम्हाला त्रास झाला. शेवटी लोकसभेला जागा वाटप सोपं होतं, एखाद दुसरी जागा सोडली तर फार वाद नव्हते. पण विधानसभेच्या जागा वाटपात, कारण प्रत्येकाला वाटत होतं की आमचाच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, आमची सत्ता येणार, त्यातून जागा वाटपात काही तेढ निर्माण झाली आणि ती चुकीची होती. त्यांचं मत आहे, देशाचं मत असेल असं काय मी मानत नाही, ते त्यांचं मत. मुळात ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालंय का अशी लोकांच्या मनात शंका आहे. दहशतवादाचा पूर्ण बिमोड करण्यासाठी ऑपरेशन सिंदूरची योजना होती.